नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, न्यायालय भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस चोवीस हे आपण या ठिकाणी पाहत आहोत, जे की कनिष्ठ लिपिक व शिपाई या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, T C S पॅटर्नवर आधारित महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर चॅनलवर नवीन आले असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही जी सिरीज आहे ती भाग सध्या अकरावा चालू आहे. मित्रांनो, यापूर्वी जर टेस्ट तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलला भेट द्या. चॅनलवरती एक स्वतंत्र अशी प्लेलिस्ट करण्यात आलेली आहे, तेथून अगदी सहजरित्या सर्व व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, परीक्षामुख माहिती आपण या व्हिडिओजमध्ये कव्हर केलेली आहे, त्यामुळे नक्कीच सर्व व्हिडिओज पाहून घ्या. तर पहा, पहिला प्रश्न आपल्या टेस्टचा असा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्या सर सर न्यायाधीशाने राष्ट्रपती पदभार सांभाळले होते? तर पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन एच एम हिदायतुल्ला यांनी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते, जे की राष्ट्रपती पदभार त्यांनी स्वीकारलेले होतं. आणि मित्रांनो, त्यांचा कार्यकाळ पाहिला राष्ट्रपती पदावर तर वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर ते चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत ते राष्ट्रपती पदावर रुजू होते. मित्रांनो, तर लक्षात घ्या, हे पहिलेच व्यक्ती होते जे की सरन्यायाधीश राष्ट्रपती पदावर रुजू झालेले होते. त्यानंतर प्रश्न दुसरा, भारतीय संविधानातील कोणते कलम उच्च न्यायालयातील रिट्सशी संबंधित आहे? मित्रांनो, रिट्स म्हणजे काय, तर मूलभूत हक्कांचे जेव्हा एका व्यक्तीचे उल्लंघन होते तेव्हा तो सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो, तर त्यास रिट्स असे म्हणतात. तर ते कोणत्या कलमामध्ये इन्क्लूड आहे? तर दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क, कलम दोनशे सव्वीस नुसार आपण रिट्स ही याचिका दाखल करू शकतो सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्यानंतर प्रश्न तिसरा असा आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव नुसार खालीलपैकी कोण या आयोगाचे अध्यक्ष होऊ शकतात? तर लक्षात घ्या मित्रांनो, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव नुसार राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते केवळ भारताचे निवृत्त सरन्यायाधीश हेच होऊ शकतात. तर मित्रांनो लक्षात घ्या, तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन अ आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा, गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य याचिकेचा निकाल केव्हा लागला? तर लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचे जे वेगवेगळे निकाल लागलेले होते तर त्यावरती शंभर टक्के प्रश्न येणार आहे. जे सहकार भरती झाली होती त्यामध्ये बरेच प्रश्न अशा पद्धतीचे आलेले होते. तर लक्षात घ्या, चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, एकोणीसशे सदुसष्टला गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य याचिका याचा निकाल लागलेला होता. त्यानंतर प्रश्न पाचवा, पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब महादेव गोविंद रानडे हे पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते मित्रांनो. त्यानंतर प्रश्न सहावा, आशियाई बौद्ध परिषदेच्या बाराव्या महासभेचे उद्घाटन दिल्ली येथे कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर प्रश्न सहाव्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ जगदीप धनखड, जे की भारताचे उपराष्ट्रपती आहेत, यांच्यामार्फत आशियाई बौद्ध परिषदेची जी बारावी महासभा जे झाली होती दिल्ली या ठिकाणी त्याचे उद्घाटन करण्यात आलेले होते. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न सातवा असा आहे, नुकतीच भारत जपान या देशात डॅश तटरक्षक युद्ध सराव पार पडले. तर लक्षात घ्या मित्रांनो, भारताचे जे इतर देशांसोबत युद्ध सराव पार पडतात त्यावरती प्रश्न हमखास परीक्षेत येत असतात. तर त्यानुसार भारत आणि जपान या देशात एक युद्ध सराव झालेले होतं, तर त्याचं नाव होतं सहयोग कायजिन. तर सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन ब आहे. प्रश्न अठरावा प्रश्न आठवा, फिफा वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू हा सन्मान कोणी जिंकला? तर नुकताच हा सन्मान देण्यात आलेला आहे मित्रांनो, लंडनमध्ये हा सोहळा पार पडला होता. तर सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू हा सन्मान जो आहे तो लिओनेल मेस्सी यांना मिळालेला होता. तर सर्वोत्कृष्ट महिला हा जो पुरस्कार आहे तो ऐताना बोनमती यांना मिळालेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर नववा प्रश्न, नुकतेच प्रकाशित झालेले अँड अनकॉमन लव्ह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे पुस्तक आहे जे की परीक्षेत विचारण्याची संभाव्यता याची आहे. तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चित्रा बॅनर्जी दिवकरुणी यांनी the and uncommon love हे पुस्तक लिहिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक कोणावर आधारित आहे? तर सुधा मूर्ती व नारायण मूर्ती यांच्या जीवनावर हे पुस्तक आधारित आहे. त्यामुळे हा प्रश्न I am P ठरतो, परीक्षेत विचारला जाऊ शकते. त्यानंतर प्रश्न दहावा असा आहे, भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी बोट कोणत्या नदीमध्ये चालणार आहे? तर दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड शरयू नदीमध्ये. मित्रांनो, भारतातील पहिलीच सौर ऊर्जेवर चालणारी बोट ही धावणार आहे, चालणार आहे. लक्षात घ्या, शरयू ही नदी अयोध्या उत-, उत्तर प्रदेशमध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, बाली यात्रा कोणत्या राज्यात साजरा केल्या जाते? तर लक्षात घ्या मित्रांनो, बाली यात्रा ही ओडिशा राज्यामध्ये साजरा केली जाते. यासोबत ओडिशा राज्यामध्ये महत्त्वाचे सण म्हणजे रथयात्रा आहे, रथयात्रा आणि नुआखाई हे महत्त्वाचे सण आहेत ओडिशा राज्यामध्ये. त्यानंतर प्रश्न बारावा, महाराष्ट्र विधानमंडळाचे वर्षातून किमान किती अधिवेशने होणे बंधनकारक आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्र विधानमंडळाचे वर्षातून कमीत कमी तीन अधिवेशने होणे हे बंधनकारकच आहे. तर ते कोणकोणते? तर पहा, अर्थसंकल्पीय आहे ज्यास आपण उन्हाळी अधिवेशन म्हणतो, जे की मुंबई या ठिकाणी भरते. त्यानंतर पावसाळी आणि हिवाळी अधिवेशन आहे जे की नागपूर या ठिकाणी भरण्यात येत असतात. त्यानंतर प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणाचे वर्णन कामगार मंडळाचे जनक असे केले जाते? लक्षात घ्या, तेरावा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगार मंडळाचे जनक म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, भारतातील पहिली जी कामगार संघटना होती बॉम्बे मिल हँड असोसिएशन, ज्याची स्थापना तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशीला झाली होती. तर त्यांचे संस्थापक हे नारायण मेघाजी लोखंडे हेच होते. त्यानंतर प्रश्न चौदावा, एजी हे प्रतीक डॅ म्हणजे डॅशचे हे सिम्बॉल आहे. तर लक्षात घ्या, एजी हे चांदी याचे सिम्बॉल आहे, प्रतीक आहे. प्रश्न पंधरावा, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलेले होते? तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःच्या घरामध्येच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केलेली होती. मित्रांनो, याची स्थापना केव्हा केली होती? तर अठराशे त्रेसष्टला बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना झाली होती. यासोबत महात्मा ज्योतिबा फुले यांचे महत्त्वाचे कार्य म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या मित्रांनो, अठराशे अठ्ठेचाळीसला मुलींची पहिली शाळा त्यांनी सुरू केली होती पुण्यामध्ये. आणि यासोबतच अठराशे त्र्याहत्तरला सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. मित्रांनो, यावरती हमखास टी सी एसने बऱ्याचदा प्रश्न रिपीट रिपीट केलेले आहे आणि टी सी एसने महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरच जास्त प्रश्न विचारलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष द्या, नोट डाऊन करा, पाठच करून ठेवा. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीने वेगवेगळे कॉन्सेप्ट आपण वेगवेगळ्या टेस्टच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तुमचे सर्व डाऊट्स या ठिकाणी क्लिअर होतील. आणि मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न कमी वेळेमध्ये सोडून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. ही सिरीज जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रांसोबत अवश्य शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टडी मटेरियल हवं असेल तर आपला टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे मित्रांनो, जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्हाला वेगवेगळे पी डी एफसुद्धा अगदी मोफतरित्या वेळोवेळी आपण प्रोव्हाइड करत असतो. मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढील एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.